और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथच्या वतीनं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात 25 शाळांमधील विद्यार्थ्यांनी 50 प्रकल्प सादर केले. अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयात हे प्रदर्शन पार पडलं. या प्रदर्शनात दररोजच्या जीवनातील एआयचं महत्त्व, जैव इंधन आणि पूर टाळण्यासाठी उपाययोजना असे 3 विषय विद्यार्थ्यांना देण्यात आले होते. त्यावर आधारित अतिशय कल्पक असे 50 प्रकल्प विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात सादर केले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी फक्त शालेय विद्यार्थीच नव्हे तर जिज्ञासू नागरिकांनीही प्रदर्शनाला भेट दिली आणि बारकाईनं प्रकल्प समजून घेतले. शालेय जीवनापासूनच मुलांमधील संशोधक वृत्तीला वाव मिळावा यासाठी मागील 3 वर्षांपासून इनरव्हील क्लबच्या वतीनं या प्रदर्शनाचं आयोजन केलं जात असल्याची माहिती इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा रचना दलाल यांनी दिली आहे.
हा प्रोग्राम सायन्स एक्झिबिशन आम्ही गेले 3 वर्ष वेगळ्या वेगळ्या शाळांतर्फे करत आहोत. दरवर्षी आम्ही इथेच महात्मा गांधी विद्यालयामध्ये हा प्रोग्राम कंडक्ट करतो. ह्या वर्षी 25 शाळांनी भाग घेतलेला आहे आणि त्यांना विषय दिलेले आहेत artificial intelligence in everyday life, biofuel आणि how to preventive measures during floods. या याची कॉर्डिनेटर प्रीता बिपिन ही दरवर्षी हा प्रोजेक्ट स्कूल्सच्या माध्यमातून घेते आणि दरवर्षी आम्हाला अराऊंड 50 तरी प्रोजेक्ट्स एका स्कूलमधनं 2-2 प्रोजेक्ट्स करून असे 50 प्रोजेक्ट्स तरी येतात आणि खूप छान इनोव्हेटिव्ह आयडियाज मुलांचे बघायला मिळतात वेगळे वेगळे. गेल्या वर्षीचा एक प्रोजेक्ट इतका हिट झाला की ITIनी त्याची दखल घेऊन आपल्या वार्षिक मॅगझिनमध्ये त्याचं छापलं, त्याच्याबद्दल माहिती दिली आणि त्याची दखलसुद्धा घेतली गेली आणि त्याच्यावर आता संशोधन होईल असं झालेलं आहे. तर आता ह्यावर्षी पण इतके सुंदर प्रोजेक्ट आहेत की काही प्रोजेक्ट खरंच ITIनी वगैरे किंवा मॅगझिनमध्ये नोंद घेऊन हे सरकारपर्यंत वगैरे पोचून याचं पुढे काहीतरी होईल असंच ते मुलांना तशामुळे प्रोत्साहन मिळेल हीच आमची भावना आहे.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.